सियावर रामचंद्र की जय. हे नाशिकचं सुप्रसिद्ध असं काळाराम मंदिर आहे. याचं महत्त्व आणि पौराणिक महात्म्य असं आहे, प्रभू श्रीरामचंद्र नाशिकला आले होते, नाशिक या तीर्थक्षेत्री आले होते, तेव्हा या ठिकाणी मुक्काम भगवान श्रीरामांनी केला होता. याच ठिकाणी भगवंतांनी या ठिकाणी लक्ष्मणाला आदेश दिला होता की तू या ठिकाणी पर्णकुटी बांध. त्यावेळेस या परिसरामध्ये 5 वडाची झाडं होते. पंचवटवृक्ष म्हणजेच पंचवटी या ठिकाणी सर्व ज्ञात आहेत. या पंचवटीमध्ये 5 वडाच्या झाडाच्या ठिकाणी लक्ष्मणाने अत्यंत सुंदर अशी पर्णकुटी बांधलेली आहे. त्यामुळे त्यामध्ये प्रभू रामचंद्र, सीतामाई आणि लक्ष्मण या तिघांनी या ठिकाणी निवास केला होता. या ठिकाणी निवास करीत असताना या आजूबाजूच्या परिसरात श्रीरामचंद्र या ठिकाणी फिरत असत, फल पुष्प पत्र या ठिकाणी त्याच्यासाठी फिरत असत आणि वन तपोवनाचा या ठिकाणी आनंद त्या ठिकाणी उपभोगत असत. त्या काळात या ठिकाणी अनेक राक्षसांची वस्ती या ठिकाणी होती. शूर्पणखा आपल्या सगळ्यांना ज्ञातच आहे, ती पण या ठिकाणी होती. ती रामचंद्रांकडे लग्नासाठी या ठिकाणी मागणी घालू आली, सगळ्यांना माहीतच आहे. त्या ठिकाणी रामाने लक्ष्मणाला आदेश केला की तू या शूर्पणखेचं नाक कान कापून टाक. त्यानंतर श्रीरामांच्या आदेशाप्रमाणे लक्ष्मणांनी हिचं नाक कान कापलेलं आहे आणि नंतर शूर्पणखा विद्रूप होऊन रावणाकडे गेलेली आहे. तत्पूर्वी तिने आपले भाऊ होते खर, दूषण आणि त्रिशिरा यांना रामाच्या बरोबर युद्ध करण्यासाठी पाठवलेलं आहे. श्रीरामांनी त्यावेळी 1.5 पलामध्ये या ठिकाणी त्या 14,000 राक्षसांचा वध केलेला आहे. खर, दूषण आणि त्रिशिरा यांना ठार मारलेला आहे. या राक्षसांना ठार मारल्यानंतर ही शूर्पणखा जेव्हा श्रीलंकेमध्ये रावणाला जाऊन हकीकत कथन करते, त्यानंतर रावण येतो या ठिकाणी, मारीचाला घेऊन येतो, हरणाचं रूप घेतो, सीतामाईंना या ठिकाणी पळून नेलं जात आहे. श्रीलंकेला या ठिकाणी हरण करून रावण घेऊन जातोय. श्रीराम नंतर या ठिकाणी सीतेच्या शोधात जात जात हळूहळू या ठिकाणी भटकंती करत करत दक्षिणेकडे रामायण किष्किंधाकडे या ठिकाणी वाटचाल या नगरीतून करू लागलेले. अशा प्रकारे या नगरीमध्ये साधारणपणे 2.5 वर्ष वास्तव्य श्रीरामांचं होतं असं म्हटलं जात आहे. या वास्तव्याच्या काळात प्रभू रामचंद्रांनी ज्या ठिकाणी निवास केला होता त्याच ठिकाणी हे काळाराम मंदिर स्थित असलेलं आपल्याला दिसतंय. पूर्वी या ठिकाणी लाकडी मंदिर होतं, त्या लाकडी मंदिराचा जीर्णोद्धार आद्य शंकराचार्यांनी केलेला या ठिकाणी इतिहासात नोंद आहे. इसवी सन 800च्या आसपास या ठिकाणी शंकराचार्यांनी याचा जीर्णोद्धार केलेला आहे. त्यानंतर 1790 मध्ये पेशव्यांचे सरदार होते रंगराव ओढेकर, या सरदारांनी या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. लाकडी मंदिर जे जीर्ण झालं होतं ते काढून या ठिकाणी हे दगडी मंदिर या ठिकाणी वास्तव्यास आलेलं आहे. या ठिकाणी अत्यंत सुंदर असं नयन मनोहर असे मंदिराचं बांधकाम परिपूर्ण झालं आहे.
या मंदिराचा जो दगड आहे, इथे जवळचा एक किल्ला आहे, रामसेज नावाचा तो किल्ला आहे. तर रामसेज नावाच्या पर्वतावरून या ठिकाणी दगड आणला गेलेला आहे. त्याची दुधामध्ये उकळून परीक्षा घेतली गेलेली आहे आणि अत्यंत उत्तम प्रतीचा, उन्हामध्ये, पावसामध्ये आणि हिवाळ्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे तग धरू शकेल असा प्रकारचा दगड या ठिकाणी निवडला गेलेला आहे आणि त्या दगडापासून या ठिकाणी या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. या मंदिराच्या बांधकामाला नागरी शैलीतील बांधकाम असं देखील या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. अत्यंत उत्तम असलेल्या या मंदिरासमोर सभामंडप, भला मोठा सभामंडप आहे. त्या सभामंडपामध्ये दास मारुती आहे. सर्वत्र या ठिकाणी शेंदूर लावलेला आणि या ठिकाणी हातामध्ये गदा वगैरे धारण केलेला असा मारुती आपल्याला दिसत असतो. अनेक लोक येत असतात, दर्शन घेत असतात. या मंदिरामध्ये अनेक उत्सव या ठिकाणी संपन्न होत असतात. जसे श्रीकृष्ण अष्टमी आहे, नरसिंह जयंती आहे, कोजागिरी पौर्णिमा आहे, विजयादशमी आहे, असे अनेक उत्सव या ठिकाणी होतात. त्यातला आत्ताच एक अत्यंत सुंदर असा उत्सव म्हणजे राम जन्माचा उत्सव आत्ता संपन्न झालेला आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून आरंभ झालेला हा उत्सव आत्ताच या ठिकाणी आजच्याच दिवशी म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी समाप्त झालेला आहे. आज हनुमंताचा जन्म झालेला आहे. आज सकाळी अत्यंत या ठिकाणी धूम होती. बजरंग बली की जय, जय सीता राम सीता, सियावर रामचंद्र की जय, अशा निनादांनी या ठिकाणी हा परिसर सगळा दुमदुमून गेला होता. अत्यंत आनंदाचं वातावरण या ठिकाणी होतं. या ठिकाणी या नाशिक क्षेत्रामध्ये अजून एक विशेष या ठिकाणी सांगता येतं की राम जन्मानंतर एकादशीच्या दिवशी म्हणजे कामदा एकादशी असं तिचं नाव आहे. राम जन्मानंतर लगेच येणारी चैत्रातली शुक्ल पक्षातली एकादशी जे कामदा एकादशी, त्या एकादशीला श्रीरामराया या ठिकाणी रथामध्ये बसून नाशिक नगरीमध्ये या ठिकाणी भ्रमण करीत असतात आणि नाशिककरांना सगळ्यांना दर्शन देत असतात.
त्यासाठी दोन रथ आहेत, एक गरुडाचा रथ आणि एक श्रीरामाचा रथ. श्रीरामाच्या रथामध्ये या ठिकाणी भगवंताच्या भोगमूर्ती म्हणजे तांब्याच्या मूर्ती आहेत त्या विराजमान होत असतात, तर गरुडाच्या रथामध्ये या ठिकाणी भगवंताच्या श्रीरामाच्या पादुका विराजमान होत असतात. हा पादुका असलेला रथ, गरुडाचा रथ, हा पूर्ण गावामध्ये नदी ओलांडून जात असतो आणि नदी ओलांडून या ठिकाणी सगळ्या गावकऱ्यांना, समस्त जाती भक्ती जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी दर्शन देत असतो. ठिकठिकाणी रांगोळ्या काढलेल्या असतात, पताका लावलेल्या असतात, फुलांचा वर्षाव होत असतो, गुलालाचा वर्षाव होत असतो, ढोलांचा आवाज होत असतो. अत्यंत सुंदर असं ही रथयात्रा, नयन मनोहर अशी ही रथयात्रा आपल्याला बघायला मिळते. यामध्ये तरुणांचा जल्लोष असतो. प्रामुख्याने नाशिक शहरामध्ये ज्या ज्या या सगळी व्यायामशाळा आहेत, जिम्स आहेत, या सगळ्या जिम्समधले व्यायामशाळेमधले अनेक कार्यकर्ते या ठिकाणी असतात. या सगळ्या व्यायामशाळांमध्ये व्यायाम करणारे मल्ल जे असतात ते या ठिकाणी रथ ओढायचं काम करतात. अशा प्रकारची ही रथयात्रा जी आदल्या दिवशी 5:30 वाजता सुरू झाली असते ती दुसऱ्या दिवशी 5:30 वाजता साधारणपणे संपते. म्हणजे सुमारे 12 तास ही रथयात्रा चाललेली असते. नंतर या ठिकाणी ही रथयात्रा रामकुंडावरती अवभृत स्नान झाल्यानंतर पुन्हा राम मंदिरात येत असते आणि या ठिकाणी रथोत्सवाचा शेवट होत असतो. असा आनंदमय असा सगळा उत्सवाचा जल्लोष या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो तो रामनवमीच्या काळामध्ये. अनेक व्याख्यानांचं आयोजन केलेलं असतं, अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं असतं आणि या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये लोकांवरती आपली संस्कृती, आपला धर्म या संदर्भात माहिती दिली जाते आणि या सगळ्याचा पगडा यापुढेही कायम राहील, ही परंपरा कायम टिकेल, घराघरातली आपली हिंदू संस्कृतीची सगळ्यात कायम टिकेल आणि सर्व जनमानसात प्रेम तयार होईल, समरसता नांदेल, जातीभेद नष्ट होतील आणि पुन्हा रामराज्य येईल. यासाठी ही सगळी मेहनत या ठिकाणी विश्वस्त मंडळ आणि पूजाधिकारी मंडळ या ठिकाणी कायमस्वरूपी घेत असतं. जय श्रीराम.
श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणा.